N M M S S म्हणजे राष्ट्रीय साधन सह योग्यता शिष्यवृत्ती योजना, National Means cum Merit Scholarship Scheme. ही भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे, ज्याचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील हुशार विद्यार्थ्यांना इयत्ता आठवी नंतर शाळा सोडून जाण्यापासून रोखणे आणि त्यांना माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये. उद्दिष्ट: आर्थिक अडचणींमुळे इयत्ता आठवी नंतर शाळा सोडून जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण कमी करणे आणि त्यांना इयत्ता बारावी पर्यंत शिक्षण सुरू ठेवण्यासाठी आर्थिक मदत करणे. शिष्यवृत्ती रक्कम: निवड झालेल्या विद्यार्थ्याला दरवर्षी रु बारा हजार, दरमहा रु एक हजार इतकी शिष्यवृत्ती मिळते. ही शिष्यवृत्ती इयत्ता नववी ते बारावी पर्यंत दिली जाते. लाभार्थी: देशातील राज्य सरकार, सरकारी अनुदानित आणि स्थानिक संस्थांच्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. पात्रता: विद्यार्थी इयत्ता आठवीमध्ये शिकत असावा. त्याला इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळाले असावेत. अनुसूचित जाती जमाती, एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के गुणांची सूट आहे. त्याच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न रु तीन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त नसावे. केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय किंवा खासगी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र नाहीत. निवड प्रक्रिया: राज्यातील S C E R T, State Council of Educational Research and ट्रेनिंगद्वारे एक लेखी परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत दोन भाग असतात. एक, मानसिक क्षमता चाचणी, मॅट मेंटल अबिलिटी टेस्ट. यातून विद्यार्थ्याची तर्कशक्ती आणि विचार करण्याची क्षमता तपासली जाते. दोन, शैक्षणिक योग्यता चाचणी, S A T Scholastic Aptitude Test. यात विज्ञान, समाजशास्त्र आणि गणित विषयांवर आधारित प्रश्न असतात. परीक्षेत दोन्ही पेपर्स मिळून किमान चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. एस सी एस टी विद्यार्थ्यांसाठी बत्तीस टक्के. शिष्यवृत्तीचे वितरण: निवड झालेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात तिमाही आधारावर किंवा एकाच वेळी जमा केली जाते. शिष्यवृत्ती सुरू ठेवण्यासाठी विद्यार्थ्याने प्रत्येक वर्षी इयत्तेत उत्तीर्ण होणे आणि इयत्ता दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. एस सी एस टी विद्यार्थ्यांसाठी पाच टक्के सूट. ही योजना विद्यार्थ्यांसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करून त्यांच्या शैक्षणिक भविष्याला आधार देते आणि माध्यमिक शिक्षणाचा प्रसार करण्यास मदत करते. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया प्रत्येक राज्यानुसार वेगवेगळी असू शकते, तरीही सामान्यतः ती राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टल, नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलद्वारे ऑनलाईन केली जाते.